नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. काल बघा आपण ब्लाऊज कटिंग केला होता, तो स्टिचिंग कसा करायचा दाखवत आहे बघा आजच्या व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या ठिकाणी बघा कापड जे आहे ते सुईचं आणि उलटं बघून घ्यायचं. या पद्धतीने मी कटोऱ्या बघा कडेकडेने शिलाई मारून घेत आहे कटोऱ्यांना. माझी पद्धत बघून घ्या कशी शिवते मी ते. जास्त वेळ पण लागत नाही, अगदी 45 मिनिटांमध्ये आपला हा अस्तरचा ब्लाऊज तयार होतो रेडी. आता हे बघा साईडचे जे आहेत ना पार्ट, ते इथं मी अस्तर जॉईंट करून घेत आहे. बघा असे समोरासमोर ठेवायचे म्हणजे आपल्याला समजतं कुठला भाग उलटा आहे कुठला सुईचा आहे ते. हे साईड पार्टला सुद्धा बघा आपली शिलाई करून झाली आहे. बघ कटोरी पण आपले वही झाले. आता इथे एक पट्टी आहेत ना बघा खालच्या कमरेकडच्या साईडची, ते बघा खालती आपण मेन कापड ठेवला आहे, वरून अस्तर ठेवून अशा पद्धतीने आपल्याला सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर बघा जो साडीचा कापड आहे तो अस्तरच्या साईडला हे करा, त्याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. दोन्ही पण सोबत शिवायचे म्हणजे आपल्या दोन्ही पण ज्या क्रॉस पट्ट्या आहेत ना त्या सारख्या तयार होत नाही. एक एक जर केली तर बऱ्याच वेळा असं होतं, जे नवीन शिकत असते ना तर दोन्ही पण ज्या पट्ट्या आहेत ना ते सेम तयार होतात. जसं ब्लाऊज पीसचं कापड जर दोन्ही साईडने जर सेम असेल ना तेव्हा. आता इथं बघा बाईला सुद्धा आपण अस्तर जॉईंट करून घेणार आहोत. जी सुईची बाजू आहे ती वरती ठेवायची, नंतर अस्तर ठेवायचं आणि सरळ शिलाई मारायची. याच्यावर सुद्धा दाबटीप देऊन घ्यायची आहे. मी काय करते बऱ्याच वेळा जो समोरचा भाग असतो ना बघा आपल्या बाईचा शेप असतो तो मी नंतर काढते, म्हणजे आपल्या दोन्ही बाया वगैरे असते ना त्या सेम तयार होत नाही, जास्त लक्ष देऊन शिवायची पण गरज येत नाही असं. नंतरच मी बाईचा शेप काढत असते आणि बाई पण परफेक्ट तयार होते, कारण कटिंगमध्ये आपली बाई बऱ्याच वेळा आपण थोडंसं एक्स्ट्रा वगैरे घेतो ना तर परफेक्ट येतं नंतर कटिंग केल्यानंतर. ते तुम्हाला दाखवणारच आहे मी. आता एक्स्ट्रा जे कापड आहेत ना साडीचं बघा, जे ब्लाऊज पीसचं, ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. थोडंसं मी एक्स्ट्रा ठेवलं असतं कारण मग आपल्याला शिवण्यासाठी पण पटापट शिवता येतं. एकदम तंतोतंत जर कट केलं तर, कारण साडीचं कापड कधी कधी तो मार्बलचा कापड वगैरे असतो ना तो खूप इकडं तिकडं होतो आणि शिवायला पण खूप हे होतं. त्याच्यामुळे मी कुठलाही पण ब्लाऊज पीस कट करताना थोडंसं कापड अर्धा अर्धा इंच का एक्स्ट्रा ठेवते, नंतर असं कटिंग करून टाकायचं. बघा आता आपण हे साईड पार्ट आणि कटोरी जॉईंट करून घेणार आहोत.
बऱ्याच वेळा बघा एक कटोरी आपली बरोबर येते आणि एक ना अशी म्हणजे उरते वगैरे ना, तर बघा अशी उलटी शिवायची खालच्या साईडने. तर बघा मी सुरुवात केली आहे त्या साईडच्या कटोरीला. आता या साईडच्या कटोरीला बघा अशा पद्धतीने स्टिच केलेलं आहे, म्हणजे उरत वगैरे काहीच नाही आपलं. बऱ्याच ताईंचं बघा एक कटोरी एकदम परफेक्ट येते आणि एक असं उरतं कापड वगैरे, जर ती कट वगैरे केलं तर मग कमी वगैरे पडतं. असं वरतून जर शिवलं ना तर अजिबात कमी वगैरे पडत नाही. इथं बघा असं मधोमध फोल्ड करायचा आणि टक्स घ्यायचा आहे. इथं तुम्ही मोजून जरी घातलं चालेल, आता मला सवय आहे म्हणून माझा परफेक्ट येऊन जातो. आता क्रॉसपट्टी बघा आपल्याला कशी जॉईन करायची आहे. आपण जशी शिवेल आहेत ना फक्त आहे तशीच ठेवून घ्यायची आहे. व्यवस्थित एक शिलाई मारून घ्यायची आहे, वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. आता ही क्रॉसपट्टी लावण्याच्या पण दोन पद्धती आहे. एक बघा अशी राऊंडमध्ये फोल्ड करून ना तशी पण लावली जाते आणि अशी पण लावली जाते. याच्यात काहीच फरक पडत नाही फिनिशिंग वगैरेमध्ये आणि फिटिंगमध्ये पण काहीच होत नाही प्रॉब्लेम येत, व्यवस्थित आहे. बघा दुसऱ्या साईडसुद्धा आपण असं जॉईंट करून घेतले आहे. जे जॉईंटचे टक्स असतात बघा ते आपल्या साईडला ठेवायचे, कुठल्याही पण एका साईडला ठेवायचे, म्हणजे दिसायला फिनिशिंग वगैरे छान येते. बघितलं आपले दोन्ही पण पार्ट आहेत ना समोर तयार झाले आहेत. आता इथं पाठीमागचा गळा जो तुम्हाला आवडेल तसा छोटा मोठा तुम्ही कटिंग करून घेऊ शकता. बघा इथं गळासुद्धा मी नंतरच कट करून घेतला. साधा सिंपल गोल गळा आहे, पलटी करून शिवायचा आहे, पायपिंग वगैरे अजिबात काही लावायचं नाही आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ पण नाही लागत. आता एका साईडला बघा आपलं ही काचपट्टी आहे, थोडीशी फोल्ड करून शिलाई मारून घेतली आणि आजच्या साईडने हे करायचं आहे बघा अशी एकदम स्टेप बाय स्टेप पूर्ण तुम्हाला स्टिचिंग दाखवले आहेत. याचा पूर्ण कटिंगचा व्हिडिओसुद्धा आपण काल अपलोड केलेला आहे. पेपर कटिंग कशी करायची काय वगैरे एकदम परफेक्ट पद्धतीने आणि एकदम सोप्या पद्धतीने, ज्या नवीन शिकत असेल ताईंना त्यांना सुद्धा जमेल इतकी सोपी दाखवले आहेत मी. आता इथं बघा पाठीमागचा भाग आहे तो जो मेन कापड आहे तो सुईचा ठेवला आहे, वरून अस्तर ठेवला. कमरेच्या साईडने आपण सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. याच्याने काय होतं आपण कमरपट्टी वगैरे लावण्याची पण गरज येत नाही. बघा अगोदर सरळ अशी हे करून घेतलं आहे, अस्तर वगैरे व्यवस्थित हे करायचं, नंतर गळ्याच्या कडेकडे बघा आपल्याला व्यवस्थित शिलाई मारायची. आता इथं मला सवय आहे म्हणून पिना वगैरे लावायची काहीच गरज येत नाही मला. मग इथं आपण गळ्याला सुद्धा हे करून घेतलं आहे, कापड आहे ते कट करून घ्यायचं आहे गळ्याचं. आता इथून बघा आपण पलटी मारून घ्यायचं आहे. तुम्ही गळ्याला थोडेसे असे कट दिले तरी चालतील.
आता कमरेच्या साईडने बघा व्यवस्थित हे करून घ्यायचं आपल्याला. आणि गळ्याच्या बघा कडेकडेने दाबटीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित हे करून ना, हाताने सारखं करायचं. तर या ब्लाऊजची शिलाई बघा मी 200 रुपये घेतलेली आहे अस्तरची. याला पाठीमागून लेस लावलेली होती. आणि तुम्ही किती शिलाई घेता ते पण कमेंट नक्की सांगा. कडेकडेने सुद्धा मी शिलाई मारून घेतली आहे. एक्स्ट्राचं जे कापड आहे ते सुद्धा आता कट करून टाकते मी इथं. आता इथं पाठीमागे टक्स टाकून घ्यायचे आहे. बघा टक्स टाकण्याची पद्धत कशी आहे. शोल्डरच्या थोडंसं तिरकस बघा आपण हे करायचं आहे. नंतर तुम्ही इथं गळ्यापासून 4 इंचावरती सुद्धा फोल्ड करून ना टक्स टाकू शकता. टक्स आपल्याला गळ्याच्या खालतीच टाकायचे, गळा कसा पण असला तरी, छोटा असो किंवा मोठा असो. आता इथं बटन पट्टी मी जॉईंट करत आहे. खालच्या साईडने बघा अर्धा इंच फोल्ड केलेला आहे. 2 ते 2.5 इंच रुंदीची ही पट्टी घेतलेली आहे. डबल फोल्ड करायची. बघा अशा पद्धतीने ठेवून घ्यायची आहे. व्यवस्थित कवर करायचं आणि सरळ शिलाई मारून घ्यायची आहे. इथं कडेला सुद्धा एक दाबटीप देऊन घेतली आहे. गळ्याकडचं एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं. आता या ठिकाणी बघा आपण असं क्रॉसमध्ये आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्या आहे पायपिंगसाठी, म्हणजे आपल्या गळ्याची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित आहे. अगोदर आपण हे बटन पट्टी आणि काच पट्टी व्यवस्थित फिनिशिंगमध्ये बघून घ्यायची आहेत, खालती वरती आहेत का काय ते, मापाचा ब्लाऊज आहे ते सुद्धा बघून घ्यायचं. बघ इथं मला थोडंसं गळावरती वाटतं ना म्हणून थोडासा हे केलं बघा मी, थोडंसं छाटून घेतलं असं. पायपिंग बाग कशी करते मी इथं, थोडंसं बघा कट करून फोल्ड करायचं आपल्याला कापड एक्स्ट्राचं. पुन्हा बघा एक फोल्ड करायचा आणि कडेकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही पायपिंगची पट्टी आहे ती बघा तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाड घेऊ शकता. अशी फोल्ड करायची आणि जिथं खाच आहेत ना आपला त्याच्यामध्ये आपली ही शिलाई आली पाहिजे. बघा इथं आपली दुसऱ्या साईडने सुद्धा आपल्याला पट्टी फोल्ड केलेली आहेत बघा अगोदर मी.
सेम याच पद्धतीने आपण दुसऱ्या साईडसुद्धा बघा पायपिंग करून घेत आहोत. ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. बघा दोन्ही पण पार्ट आपले एकदम व्यवस्थित तयार झाले आहेत. आता पाठीमागचे भाग आणि हे भाग बघा आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहे. इथं आता बघा जॉईंट करायची सुद्धा दोन पद्धती आहे. एक आपण सरळ ठेवून आजच्या साईडने फोल्ड करू शकतो, पण तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवते आणि लवकरात लवकर कसं आपलं ब्लाऊज रेडी होतं ते इथं दाखवत आहे मी कशा पद्धतीने शिवते ते. शोल्डरवरती बघा आपल्याला दोन्ही पण साईडने डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे. शोल्डर गळ्याच्या साईडने एकदम व्यवस्थित तंतोतंत पकडायचे. इकडे आपले बघा बाई जॉईंट करते ना, इकडे आपलं कमी जास्त झालं ना तरी चालन, कारण आपण नंतर कटिंग करू शकतो. आता इथं बघा माझी बाई कटिंग करण्याची पद्धत बघ कशी आहे. आता आपली बाई जेवढी आहे ना तेवढी आपण मोजून घ्यायची आहे. आता इथं 5.5 आहे बघा घेतली म्या, म्हणजे 5ची बाई आहे आपल्या अर्धा इंच शिवण्यासाठी जाईल. दंड घेर टाकायचा आहे जेवढा असेल तेवढा. पुढे आपल्याला 1.5 ते 2 इंच शिलाई मार्जिन टाकायचं आहे. आता बऱ्याच वेळा काखेमध्ये आपलं काही काही ब्लाऊजचं कमी असतं ना ते मोजून घ्यायचं, अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये टाकायचं. पुढचा सेप बघा असा कट करून घ्यायचं आणि खडून मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे आपण समजतं बा कुठला भाग समोरचा आहे ते. बघा अशाने आपली बाई पण एकदम परफेक्ट होते, अर्धा एक इंच सुद्धा एक्स्ट्रा वगैरे होत नाही, जेवढे आपण घेतलेले असते तेवढेच. आता लावताना बघा असे मोजून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता हे थोडंसं मला एक्स्ट्रा वाटतं बघा, मी एवढं कट करून टाकलं आहे. बाई तुम्हाला मोठी होऊ द्या, किती पण मोठी असू द्या, या पद्धतीने जॉईंट करायची एकदम परफेक्ट बसते बाई. म्हणजे आपले काखेतले पॉईंट वगैरे सुद्धा एकदम परफेक्ट येतात, बाई कमी जास्त पडत नाही, काहीच नाही. या लहान लहान गोष्टी आपण लक्षात ठेवल्या तर आपलं ब्लाऊज आहेत ना एकदम परफेक्ट असं बसतं. या ठिकाणी बघा डबल शिलाई मारून घेतले. आता याच पद्धतीने आपण दुसरी सुद्धा बाई बघा जॉईंट करून घेणार आहोत.
बघा अगदी 15 मिनिटांमध्ये तुम्हाला पूर्ण हा व्हिडिओ मी दाखवलेला आहे. तसं मला 45 मिनिटं हा पूर्ण लागला होता हा ब्लाऊज शिवण्यासाठी. आता फिटिंगला बघा आपण सरळ व्यवस्थित फिटिंग करून घ्यायची आहे. काखेतले पॉईंट एकावरती एक व्यवस्थित ठेवायचे. बघा कुठेही पण ब्लाऊज खालती वरती अजिबात नाही. थोडा एक्स्ट्राचा छाटून घेतला आहे मी एकदम कडेचं. दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला सरळ एक शिलाई मारून घ्यायची आहे. काखेतले पॉईंट एक तर खालच्या साईडला ठेवायचे, नंतर एक तर वरच्या साईडला ठेवायचे अशा पद्धतीने. आता आजच्या साईडने आपण बघा एक दाब टिप टाकून घेऊ फिटिंगची. अशा पद्धतीने बघा एक शिलाई मारून घेतली. दुसऱ्या साईडला सुद्धा आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपण बघा जेवढं ब्लाऊजचं कमर आहेत ना तेवढं मोजून घ्यायचं आहे. बघा एक शिलाई टाकल्यानंतर दाब टीप. आता एक्स्ट्राचं बघायचं किती उरतं ते आपलं. आता या ठिकाणी बघा एक्स्ट्राचं एवढं उरलं इथं खून करून घ्यायचं आहे आणि टेपने मोजून घ्यायचं आहे किती इंच भरलं आपलं. आता 4 इंच भरलं म्हणजे याचे 4 भाग करायचे आपल्याला. बघा 1 इंचावरती आपल्याला फिटिंगचं निशाण टाकायचं आहे. इथं टाकायचं आपण छातीचा चौथा भाग. इथं बघा मी टाकला आहे 8 इंच आणि दंडघेर टाकायचा आहे आपल्याला जेवढा असेल तेवढा. बघा अशा पद्धतीने एकदम व्यवस्थित अशा पद्धतीने आपले बघा फिटिंगचं माप आपल्याला घ्यायचं आहे. जास्त काही मोजमाप करायची गरज नाही. तुम्ही जर अंगावर माप गेला असेल तर टेपने मोजून घ्यायचं आहे किती आहे आपलं कमर वगैरे. आणि एक्स्ट्राचं जेवढं निघेल त्याचा 4 भाग करायचे. 4 म्हणजे 4 निघू, 5 निघू, 6 निघू, जेवढं पण कापड एक्स्ट्रा निघेल ना त्याचा 4 भाग करायचे. बघा अशा पद्धतीने मी ना फिटिंग करत असते ब्लाऊजची, एकदम परफेक्ट फिटिंग होते. मध्ये 1-2 एक्स्ट्रा शिलाई आपण मारून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर आपण कमी जास्त वगैरे करता येतं ब्लाऊज. अशा पद्धतीने बघा आपलं ब्लाऊज रेडी झालेला आहे. नंतर याला मी लेस वगैरे पण लावून घेतलेली आहे. धागे दोरे आपले कट करून टाकायचे म्हणजे आपली फिनिशिंग वगैरे काम वगैरे छान दिसतं. आता इथं मी काजे तयार करून घेत आहे. मी काजे वगैरे सर्व मशीनवर तयार करते, हाताने करत नाही मी. सर्व ब्लाऊजचे जेव्हापासून मी शिवते ना तेव्हापासून मी मशीनवरतीच काजे करते. बघा अशा पद्धतीने जेवढे आपण काजे करते 5 किंवा 6, काही ब्लाउजांना 6 पण करते, काही ब्लाउजांना 5 पण करते.
अशा पद्धतीने बघा आपले काजे पण तयार झाले आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला कट मारायचे आणि बटन लावायचे. अशा पद्धतीने आपलं ब्लाऊज रेडी झाला आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनल आपल्या सबस्क्राईब करा. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दररोज अपलोड होत राहतात. बघा तुम्ही ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे बघू शकता, किती सुंदर आणि परफेक्ट आले आहेत. समोरचा भाग सुद्धा बघू शकता, बघा किती सुंदर कटोऱ्या वगैरे.